दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik ग्रामीण पोलिसांच्या पथकाने देवळा तालुक्यात बेकायदा गॅस रिफिलिंग करणाऱ्या एका मोठ्या रॅकेटवर छापा टाकला आहे. सुभाषनगर परिसरात घरगुती गॅस सिलेंडर व्यापारी वापरासाठी बेकायदा रिफिलिंग केल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी ही कारवाई केली. सदर छाप्यात एकशे छत्तीस गॅस सिलेंडर, दोन चारचाकी वाहने, गॅस भरण्यासाठी वापरण्यात येणारे पंप आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले असून एकूण मुद्देमालाची किंमत अकरा लाख पंधरा हजार रुपये आहे. या प्रकरणात भागवत कारभारी जाधव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई Nashik ग्रामीण police अधीक्षक विक्रम देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक राजू सुर्वे, देवळा police निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली. या घटनेने बेकायदा गॅस रिफिलिंगच्या विरोधात पोलिसांची कारवाई कठोर असल्याचे स्पष्ट झाले आहे. दक्ष न्यूज प्रतिनिधी, Nashik.